हाय मित्रांनो, कसे आहात? तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आमच्या इथं एक चाळ आहे आणि इथं जवळपास राहणारे सर्व त्या चाळीला भूताची चाळ म्हणतात. मग आपण ते चेक करण्यासाठी आज सर्व मित्र जमलो आणि ती चाळ बघण्यासाठी गेलो. तर हीच आहे मित्रांनो ती चाळ, बघा कशी दिसते. आपण सगळी चाळ फिरलो मित्रांनो, पण आपल्याला भूत वगैरे काही दिसलं नाही. पण एक विषय आहे मित्रांनो, इथं एकटं जाण्याची कोणाचीच हिंमत होत नाही आणि भीती पण खूप वाटते. आम्ही 5-6 जण मिळून गेलतो, त्यामुळं आम्हाला काही वाटलं नाही मित्रांनो. पण इथं एकट्या माणसाला कधी जाऊ देते नाही आणि कोणी एकटं जात पण नाही.